लक्ष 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 लक्ष.
समृद्धी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. निफाड तालुक्यातील लासलगाव शहरात 100 बेड्सच्या सुविधेने सज्ज समृद्धी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन समारंभ दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्यात शहर व परिसरातील राजकीय, वैद्यकीय, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. विविध क्षेत्रातील प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडलेला हा सोहळा लासलगावसह संपूर्ण निफाड तालुक्यासाठी एक अभिमानाचा क्षण ठरला. हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञान, कुशल डॉक्टर्स आणि उत्कृष्ट वैद्यकीय सेवा देणार असून ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हा मोठा दिलासा ठरणार आहे. यावेळी सुसज्ज इमारत, अतिआधुनिक यंत्रणा आणि तज्ज्ञ डॉक्टर समृद्धी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे वैशिष्ट्य असून समृद्धी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर खुशाल निवृत्ती जाधव यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हॉस्पिटल स्टाफ व सर्व कार्यकर्त्यांनी मोठे योगदान दिले. उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा ग्रामीण भागात उपलब्ध करून देणं हे उद्दिष्ट समोर ठेवत हॉस्पिटलने आपली सेवा सुरू केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर खुशाल भास्कर जाधव. आज समृद्धी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ह्या 100 बेडच्या अद्ययावत हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. हे 100 बेडचं हॉस्पिटल निफाड तालुक्यातली एकमेव हॉस्पिटल आहे की जिथे सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध आहे. गेल्या 5 वर्षापासून मी लासलगाव त्याच्या आसपासच्या परिसरातल्या रुग्णांची सेवा करत होतो आणि ह्या सेवा करता करता मला जाणवलं की इथे लोकांना ज्या बेसिक गरजा आहे की आरोग्यासंबंधित जे प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रश्नांचे सगळे त्या सर्व प्रश्नांचे उत्तरं सोडवण्यासाठी मी हे त्या सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवण्यासाठी एवढा मोठा सेटअप आम्ही इथे उभा केलेला आहे. ह्या सेटअपमध्ये आम्ही सगळ्या बारीक बारीक गोष्टी, सगळ्या बारीक बारीक ह्या ह्या सेटअपमध्ये आम्ही सर्व रुग्णांना तपासणी करून ट्रीटमेंट मिळण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे म्हणजे की हार्ट अटॅक आल्यानंतर एखाद्या पेशंटला इथून जवळच्या शहरामध्ये जावं लागतं आणि तिथे जाताना पेशंटचा जीव पण जाऊ शकतो. ह्या महत्त्वाच्या गोष्टीची दखल घेत आम्ही इथे कॅथलॅब, म्हणजे ज्या मशीनने आपण अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी करू शकतो, ते मशीन आता आपल्या इथं उपलब्ध झालेले आहेत. तसंच त्या मशीनवर काम करणारे तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा इथे उपलब्ध आहेत.
त्याचबरोबर इतर ज्या सोयी लागतात, जसे 2D echo, treadmill test, ECG, ज्या हृदयाच्या तपासण्या असतात, ज्या पेशंटच्या आजाराचे निर्णय घेऊन ट्रीटमेंट करण्यासाठी गरजेचे असतात, त्यासुद्धा इथे आता उपलब्ध आहे. तसेच अद्ययावत स्वरूपाचे ऑपरेशन थिएटर, जसे जिथे आपल्याला मोठे मोठे सर्जरी, जसे बायपास असो, मेंदूचे सर्जरी असो, जॉईंट रिप्लेसमेंट असो किंवा कोणताही मोठा आजाराचं ऑपरेशन असो, ते इथे करता येईल अशी सोय आपण आपल्या ऑपरेशन थिएटरमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच एक मोठा प्रश्न जो माझ्यासमोर पेशंटनी मांडला होता, तो म्हणजे की डायलिसिस जर करायचं असेल तर त्यांना इथून जाण्या येण्याचा खर्च पण येतो, प्लस तिथे डायलिसिस करण्याचा खर्च येतो. तो सोडवण्यासाठी आपण अद्ययावत स्वरूपाचं डायलिसिस सेंटरसुद्धा इथे चालू करत आहोत. तसेच बाकीच्या आजारांना, छोट्या मोठे जे आजार असेल त्यांना पण उपचार करण्याची सगळी सोय आपण इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आमच्या मॅडम आहे डॉक्टर प्रियंका कुशाल जाधव, त्या आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ आहे. त्यांचं पण एक सुसज्ज पंचकर्म सेंटर आम्ही इथे चालू करत आहोत.
Nashik Laksh News bureau report, Nashik.